चाफाला असतो. बघू शकता तुम्ही, हे बघा दुसरी Tamb आली आपल्या. हे बघा याच पागाला 3 तांबे झालेत. बघा मित्रांनो,
हे करा पाणी.
हा बघा अजून एक Godir भेटलाय. कसा काढला काम हे बघा. बघा Tamb Tamb Tamb.
जातो आम्ही डोली, कवीला बांधितो डोल झाली.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज चालून आम्ही पागाला काहीतरी नवीनच असणार आहे, तर तुम्ही बघा. आता बोट पण आलेली आपली, लगेच निघू आपण. आपला 1 तासाचा पल्ला आहे. चला भेटू आता तिथे गेल्यावर. चला मित्रांनो, आता आमचा पागे आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपली बोट आलेली आहे, ही बघा बोट आलेली आहे आता मित्रांनो आपली. लगेच आता आपण निघू. चला मित्रांनो, आपण आता लीप घेतलेली, आपल्याला बोट सोडून चालली आता. आपण चालत खेचीत खेचीत बोट आता. आता इथं पाणी थोडं सुकणार आहे, म्हणजे पाणी कमी होणार आहे. तिथं लगेच उतरू आपण. चला मंडळी, आता आपण स्पॉटला पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाग मारणार आहोत. हे बघा जागा, आणि भरपूर पाण्याचा करंट पण एकदम जास्तच आहे. तर आता पाग मारायला केली सुरुवात. बघू शकता मित्रांनो, पाग मारलेला आहे आता आपण. चला मंडळी, पहिलाच आपल्या पागामध्ये आता चिवणा आलेला आहे. दाखवतो तुम्हाला. चिवणा भेटलेला आहे पहिलाच. कोणी तर चांगली झालेली आहे आपली. पहिलाच पागाला चिवणा आलेला आहे. या साईडला पण मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता एक आलाय बघा शिवल्यांसाठी. तर शिवल्या कशा पद्धतीने काढतात ते आपण बघूया. ते बघा आता उतरलेला तो शिवल्यांसाठी. आणि या साईडला आमचा पागे आहे, पाग मारतो. आता आपल्याला एकच चिवणा पहिलाच भेटलेला आहे. आणि आता शिवल्या बघू शकता तुम्ही.
आता अजून पाग मारतात, ते चाफाला असतो. बघूया या पागामध्ये आता काय भेटतं आपल्याला. चाफाला तर केली सुरुवात. दोन एकरू आलेत आपल्याला, एक Godir. चला मित्रांनो, आता चाफाला केली सुरुवात. इथं पाग मारलेला आपला. इथं आपली बोट पण लागलेली आहे, पाणी सुकलाय. बघा मित्रांनो, दोन दोन Godir घेतलेत. हे बघा, दोन Godir भेटले एकाच पागामध्ये. आता आपण वाट लावणार आहोत गोदरांची. काम 25. दुसरा पाग मारला मित्रांनो, लगेच दोन Godir भेटलेत आपल्याला.
विशाल, हे करा, पाणी करा.
Godir. चला मित्रांनो, आता पाग उचलायला केली सुरुवात आणि आतीसला एकरू भेटला. आज भरपूर मच्छी भेटेल आणि या व्हिडिओमध्ये पण मच्छी बघायला भेटेल तुम्हाला. हे बघा, दोन Godir आणि आता तिसरा एकरू भेटलेला आहे. पहिला आपल्याला छोटा चिवणा भेटलेला, आता तीस एकरू काढतोय. पाकवाला बोलते निघल नाही आतीस आज. इथं आता पाणी पण आपला सुकत चाललाय, दगडी दिसायला लागलेत. हे बघा मित्रांनो, एकरू भेटलात आपल्याला. ओ हो हो, एकरू मासा. चला आता अजून पाग मारतात, ते चाफाला असतो. बघूया या पागामध्ये आता काय भेटतं आपल्याला. चाफाला तर केली सुरुवात. दोन एकरू आलेत आपल्याला, एक Godir. पाण्याचं मित्रांनो तुम्ही करंट बघू शकता, पाण्याचं पण करंट जाम आहे आणि त्यामध्ये हे मासे पकडतात. चला पाग मारलेला आहे, चाफाला करा सुरुवात आता.
जित्तारी काढा, जित्तारी एक आपल्याला. चला मित्रांनो, अजून एक आपल्याला काय भेटलाय? Tamb आहे. चला मित्रांनो, तांबेची शिकार झालेली आहे. शाबास, तांब्याची शिकार केलेली आपण आता. हे बघा मित्रांनो, Tamb भेटली आपल्याला. पाग्या भारी आपला.
नवीन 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 काही ना काही मिळतंय.
Tamb भेटली, Godir भेटला एक रो. अजून आपल्याला एक जित्ताडी पाहिजे. नवीन चापणार उतारलेला एक अजून. अतिश शिवली बघा मित्रांनो, शिवली पण भेटली आपल्याला एक. घे. चला मित्रांनो, अजून दगडी सुकत चालल्यात. जसं जसं आपल्याला पाग मारायला भेटेल. बघा, पाग मारलाय, आता चापाला गेली सुरुवात. आहे का? काय भेटली पागामध्ये बघा मित्रांनो, त्या कारलेला आहे, त्या भेटला आपल्याला एक. नेक्स्ट लेवल Godir करा Godir. अजून एक काहीतरी भेटलेलं आपल्याला Godir. अजून एक Godir भेटलाय. दाखव दाखव. बघा, अजून एक Godir भेटलाय. तिसरा Godir झाला आता. Godir बघू शकता या टेप आहे एक, तेव्हा गोदीरच असतात जास्त. चला मित्रांनो, आता आखा बांधलाय कमरेला. आता आपल्याला मच्छी कुठं दिसेल नंतर बघू किती भेटली ती. चला आता बोटी समोरच मारलेला आहे. इथं पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि आता परत गेली चापाला सुरुवात. चला मित्रांनो, इथं पाणी सुकलाय आणि वरती बघूया काय भेटत.
करायची सुरुवात केली आपण. आता ये साइड से आवाज येतो, काहीतरी आहे.
दगडीच्या पट्टींची बघा Godir कैसा काढतो आता आम्ही बाहेर.
अजून भेटला नाही, काढायचा कोशिश चालू आहे, पण काहीतरी आहे. भेटला. काढल्याशिवाय राहणार नाही आपण, कारण पाणी पण जास्त नाही. तर सर्व दगडी चेक करू आम्ही. गावला मित्रांनो, बघा आला, बघा कसा काढला काम.
वादळाचा कारला काम.
अजून बोटीमध्ये पण आहे. जसं जसं पाणी सुकल तसं तसं आपल्याला मच्छी भेटायला सुरुवात होईल, कारण मोठा समुद्र आहे. बघू, एक टेप सुकलेला आहे, त्यामधून सर्व आम्ही मच्छी काढणार आहोत. अजून एक आहे सांगतो या साईडला, बघूया. झोपून विपून काढायला लागतं. हा बघा, अजून एक Godir भेटलाय. या साईडला शूटिंग चालू आहे आणि Godir पण भेटतात. घे घे घे, चल लवकर, अजून काढायच्यात आपल्याला. अजून आहे का
हे बघा, Godir Godir.
Godir? आवाज बघा, आवाज, साऊंड.
तैसा ये तैसा तैसा असती असती रे, असती असती लागला तर करू असती का?
चला मित्रांनो,
कठीण आहे लय करायला.
नाही का, नाही का?
अजून एक Godir सापडलेलं आहे आपल्याला, पण काराला बोलतं जाम कठीण आहे. बघूया कशा पद्धतीने काढतं. तुफान नेक्स्ट लेवल आहे. चला मित्रांनो, काढायला केली आपण सुरुवात. 3 Godir भेटले ना ती का 2?
3 5 एकदा
नाही, आता चापून चापून 3 भेटलेत मित्रांनो Godir.
आता आपण 3
चापूनच 3 भेटलेले आहेत आणि हा चौथा लागलेला आहे. भेटला का?
मला आतमध्ये
आतमध्ये नाही त्याला, आतमध्ये नाही पळायला जागा.
चला, आतमध्ये पालाला जागा नाही, भले भेटणार आपल्याला.
गोदराची मर्डर.
भरपूर Godir काढू मित्रांनो, पण व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, गोदीरच बघायला भेटतील. निकालो.
मोठी.
हा मी काढू बघू.
चला मित्रांनो, मामाचा आपला हात शिरत नाही एवढा आतमध्ये आहे, तर आधीच प्रयत्न करतो, बघूया आधीचला भेटतो का.
तर आता शेवटी काढलाच.
हा बघा, फायनली काढला Godir. कसा काढला Godir बघू शकता मित्रांनो. शेंबेरुक 7-8 भेटले आता आपल्याला, पण 4 काय आता आपण चापूनच काढलेलं आहेत. हे बघा, अजून चाफाचा काय बंद नाही झाला आपला, चापूनच भेटतात, तर पाग मारून सध्या फायदा नाही. बघा मित्रांनो, अजून एक Godir भेटला आहे. हो हो हो, अजून एक Godir भेटला आपल्याला. आता तर मला वाटतंय सुक्याच Godir भेटायला लागलेत. <laughs> पाणी पण खाली गेलंय. खाली आपल्याला एवढ्या दगडी सुकलेल्या आहेत, त्यामध्ये चाफाचा आहे.
आता आपल्याला दुसरा एक Godir आढळला आहे.
अजून एक Godir आपल्याला भेटेल, हाताला लागलेला आहे.
काका काढतोय का?
बघूया Godir किती मोठा आहे. हो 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 हो, Godir,
बापरे, साईज बघा एक नंबर मिरची.
Godir बोले तो टणटणीत. हे बघा आपली Godir. चला मित्रांनो, आता पागाला परत केली सुरुवात, कारण जेवढं पण पाणी सुकलेलं आहे त्यातलं आपण Godir काढलेला. आता पागाला केली सुरुवात, बघूया. चला मित्रांनो, तुम्हाला Godir दाखवते आपल्याला किती भेटलेले आहेत. हे बघा Godir, Godir बघू शकता मित्रांनो, एक मोठ्या भेटलेला. आणि या साईडला आपला एकरो आहे, या साईडला एक Godir आहे, त्या साईडला एक Tamb आहे आपली. आली आहे बघा. कार कार कार, शिवल्या शिवल्या. हे बघा मित्रांनो, शिवल्या पण मजबूत साईज आहे, खायला पण एकदम टेस्टी लागतात या.
ये
शिवली शिवली,
पाणी काढते तसं.
हे बघा मित्रांनो, शिवल्या भेटल्या आपल्याला. तर दोन भेटलेल्या आणि आता हा या तीनात म्हणजे पाच जेवण आहे. सर्व जिवंत मच्छी भेटलेली आपल्याला. अजून एक भेटले, भरपूरच शिवले वाटते इथं. त्या जागी एक नवीन माणूस आलेला आहे, कसा शांतपणे तिथले आम्ही सर्व मच्छी काढलेले आहे आणि हा आलेला आहे तिथं मच्छी चेक करण्यासाठी. मोठे आहे का छोटे? हे बघा, ओ हो हो, अजून एक Tamb भेटलेले आहे.
हो, एक नंबर
एक ऑलरेडी आहे आणि अजून एक भेटलेले आहे. म्हणजे त्याच्या जोडीला आता आपल्याला एक Tamb भेटलेले आहे अजून. कसा काढला काम, हे बघा,
काम.
बघा Tamb Tamb Tamb, एक अजून Tamb, दोन Tamb येत आपल्याला. आणि तिकडं गोदरांचा भरपूर मारा. अजून एक आपल्याला भेटलेला आहे, कुठला शिकार आहे माहित नाही.
शिकार.
काढतो मामा, बघूया अजून काय भेटलंय. या भागात मस्त आपल्याला एक Tamb भेटली, अजून एक काहीतरी लागलेला आहे. 4-5 शिवल्या पण काढलेल्या आहेत. बघूया आता काय आहे. Godir आहे बोलतोय.
Godir Godir next level. ओ हो, Godir भेटला बघा मित्रांनो. Godir Godir. हा अजून एक Tamb आहे मित्रांनो, अजून खरवट खरवट आहे, खरवट.
खरवट खरवट.
हा बघा खरवट
मित्रांनो आपल्याला बघा नवीन नवीन
खरवट भेटला. नवीन नवीन आता मासे भेटायला लागलेत. धुमाकूल धुमाकूल धुमाकूल.
काय टाकलं बघा.
या पागात धुमाकूल. ची बघा आजची आमची तरी अजून चालूच आहे. या साईडला खरवट, Godir, तांबी, एकरू एक आहे, एकरू. या साईडला शिंप्या शिवल्या. अजून काम चालूच आहे आपला. चला मित्रांनो, अजून एक Tamb भेटली आपल्याला.
या पाकाला भरपूर मच्छी भेटली.
या पागाला आपल्याला आता ही तिसरी Tamb आहे. एक खरवट, एक Godir, म्हणजे भरपूर मच्छी भेटली या पागाला आपल्याला. बघू शकता तुम्ही, हे बघा तिसरी Tamb आली आपल्या. हे बघा याच पागाला तीन तांबे झालेत. हे बघा आपली मच्छी. तरी अजून आपण पाग उचललेला नाही. चला मित्रांनो, आता पाग काढायला केली आपण सुरुवात. आता दुसरीकडे मारू, कारण इथला सर्व आपण मच्छी काढलेली आता. तर आपल्याला दोन तांबी, एक Godir, एक खरवट भेटलेला आहे या पागामध्ये. चला मित्रांनो, आता परत आपण पाग मारायला केली सुरुवात. तो पाग उचलला, त्यामध्ये भरपूर मच्छी भेटली आपल्याला. बघूया आता या पागामध्ये काय भेटतं. आता सगळे केली सुरुवात चाफाला. आता चाफून मच्छी काढतात, ते एक वेगळी पद्धत. आपण जाल्याला भरपूर मच्छी बघितली, आता एक वेगळी पद्धत चाफून काढायची आहे का तेच. चला आतीसला काहीतरी ठुसकी भेटलेली आहे.
खरवट आहे, खरवट खरवट.
आ चला आतीसला एक खरवट भेटलेला मित्रांनो. आता आतीस काढून आणेल.
या पागात पण आपल्याला एक खरवट भेटलाय. चला मित्रांनो, आतिसनी खरवट काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. करवाट नेक्स्ट लेवल.
Next level. मावरा आलाय.
चला मित्रांनो, आता पाग मारलेला आहे आपण. आतिसनी आपली बोट चालवलेली आहे खेचीत, जिथं पाग मारलाय तिथं. चला मित्रांनो, पाग मारायला केली आपण आता पुन्हा सुरुवात. पाग उचलाचा मारायचा हेच आता आपला कार्यक्रम चालू राहणार आहे. मच्छी पण भेटायला लागली, कारण आता 15 ते 20 मिनिटात पाणी भरायला परत सुरुवात करेल. हा टेप पुन्हा भरेल. बघा आपला पाग एक नंबर आहे, पण भरपूर पाणी होता तेव्हा आलेलो, पाणी आता भरपूर सुकलेलं आहे.
मार मार मारीत मारीत जाऊ.
मार मार.
आपल्या चिखल आहे.
चला मित्रांनो, आता पाग मारायला केली परत सुरुवात. हो हो, पाग मारलेला आहे. आपण मच्छी चेक करणार आता. लगेच खेचला. चला बोईस, पाणी कमी, लगेच आपण खेचला तर लगेच एक बोईस भेटला. बोईस भेटलेला आहे आपल्याला एक अजून. पाग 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 पाग, मस्त गोल मारलेला आहे आता पाग. बघूया ह्याचाच आहे. खेचा खेचा खेचो खेचो खेचो. चला मित्रांनो, आता पाग मारलेला आहे. <laughs> बघूया या पागाला काय भेटतं आपल्याला. हा कोंबरा कार कोंबरा. चला मित्रांनो, आपला पाग फुकाट गेलेला आहे. आता दुसरीकडे मारतो ना आपण पाग आता. हे बघा या साईडला अजून शिवल्या काढायचं काम चालू आहे. आणि आता आपला पाग यांनी घेतला पाग मारायला. ओहो, चापणार आहे का
दगडी असलं तर चापतो.
बघा मित्रांनो,
ते गंज बी कोसळलेलं असतं का? हं?
इकडे पाग खेचतात. या पागात पण आपल्याला काय नाही आला.
जागा कसली आहे?
जागा.
तर मंडळी आम्ही पागाला आलेलो आणि भरपूर सारी मच्छी भेटलेली आहे आणि आता कालोख पण पडत चाललेला आहे, म्हणजे पडलाय कालोख आणि ती आम्हाला मच्छी भेटलेली आहे. ती पागाची मच्छी पकडण्याची टेक आहे ती तीच अलग आहे आणि तेच दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर तुम्ही पण व्हिडिओ पूर्ण बघा, भरपूर मजा येईल व्हिडिओ बघायला. कशा पद्धतीने पाग मारला जातो आणि कशा पद्धतीने मच्छी काढली जाते ते तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, छोटी आपल्याला Tamb भेटलेली आहे. ही बघा, Tamb भेटली आपल्याला छोटी. चापून काढण्याची मजाच अलग आहे आणि ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो ना आम्ही. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही बघायला भेटेल. मच्छी ती सर्व आम्ही चापून काढलेली आहे, म्हणजे पाग बोलतात त्याला. पाग मारल्यानंतर जी मच्छी भेटते ती मच्छी आहे. चला मंडळी, आता कालोख तर झालेला आहे भरपूर, आता व्हिडिओ पण व्यवस्थित येणार नाही. तर आता भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडली लाईक करा, शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.